नमस्कार, सन्मान Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी सहसंपादक अभिजित आपटे. Maharashtra ची जनता वाट पाहत आहे, मुख्यमंत्री कोण होणार? Eknath Shinde यांनी राजीनामा दिला असला तरीही अजूनही मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाही. Eknath Shinde हे फडणवीसांच्या बेरकी आणि कावेबाज राजकारणाला शह देताना दिसत आहेत. शिंदे दिल्लीला घाम फोडत आहेत. दोन पक्ष फोडून, दोन परिवार फोडून बेरजेचं राजकारण करणाऱ्या चाणक्याला शिंदे का जड जात आहेत? शिंदेंना बाहेर ठेवणं मोदींना परवडणार नाही असं दिसतंय का? दिल्लीत कुबड्यांचं सरकार आहे हे त्याचं कारण आहे का? सध्याची परिस्थिती पाहता Devendra fadanvis 5 वर्ष सरकार चालवू शकत नाही हे स्पष्ट आहे. गल्लीबोळातले भाजपचे कार्यकर्ते माझं ऐकत नाहीत हे फडणवीसांचं विधान पाहता फडणवीसांना शिंदेपुढे नांगी टाकावीच लागणार यात शंका नाही. पाहत रहा Sanman Maharashtra. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.